नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर खरं तर आपण आलोय मार्केटमध्ये, पुण्यातल्या सगळ्यात मोठ्या फिश मार्केटमध्ये. आणि आज मुद्दा म्हणून आपण उशीर करून आलोय मित्रांनो, कारण नेहमी आपण सकाळी सकाळी येत असतो आणि खूप सारे मासे दाखवत असतो तुम्हाला. आणि आज आपण मुद्दा म्हणून उशिरा यासाठी आलोय की उशिरा माशांचा भाव वगैरे कसा असतो, जेमतेम सारखाच असतोय की वाढतो, कमी जास्त होतो, हे आज आपल्याला पाहायचं आहे. आणि त्याच्याबरोबर मासे उशिरा आल्यावरती कसे भेटतात, चांगले भेटतात का, फ्रेश भेटतात का, हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर आपण भाव वगैरे काय असणार आहेत आजचे ते सर्व पाहूयात. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आपण नेहमी सकाळी लवकर येत असतो आणि खूप गर्दी असते सकाळी सकाळी. तर आता बघू शकता, आता एकदम कमी गर्दी दिसते आणि मासे सुद्धा बरेचसे संपलेले दिसत आहेत. म्हणजे हे बघा, इकडे संपलेले मासे वगैरे दिसत आहेत, बऱ्यापैकी खाली झालेले कॅरेट वगैरे दिसत असतील तुम्हाला. तर आता आहे ना, आपण आज याच्यासाठी उशीर आलोय की आपल्याला कळेल की जो मार्केटचा वेळ असतो त्याच्यानंतर काय भाव असतो, त्याच्यासाठी आपण उशीर केलाय मुद्दामून. तर चला आता जाऊन आपण बघूयात, विचारूयात मित्रांनो. मासे तर भरपूर दिसत आहेत, असं नाही की मासे दिसत नाहीत. हे बघा, इकडे दिसत असतील तुम्हाला, बरेचसे मासे दिसत आहेत. तर चला आता आपण भाव विचारूयात. छोटी कोळंबी बघा इथं लावलेली. आणि कोळंबी कशी होता आता? 150 रुपये किलो आहे बघा कोळंबी, छोटी कोळंबी. त्याच्यानंतर इकडं समुद्राचा हलवा पण आहे बघा, समुद्राचा हलवा तुम्हाला दिसत असेल, साईज वगैरे मोठ्या साईज आहे मस्तपैकी, पाऊण किलो 1 किलोचा असेल. हलवा कसा आहे? 500 रुपये किलो आहे हलवा. त्याच्यानंतर इकडे बांगडे बघा मित्रांनो, बांगडा सुद्धा विचारूयात आपण. इथं बांगडे, बांगडा 140 रुपये किलो आहे बांगडा बघा. हा चांगल्या साईजचा बांगडे मित्रांनो, मस्त 140 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इकडे बघा काटेरी बांगडा सुद्धा आहे. काटेरी बांगडा थोडासा राहिलाय. हा कसा आहे? 100 रुपये किलो. काटेरी बांगडा 100 रुपये किलो. तर पुढे जाऊयात मित्रांनो, अजून पण बघूयात आपल्याला कुठले कुठले मासे पाहायला भेटतायत. इकडे बघा करली आहे. अय कसं आहे? 220, 220, 220 रुपये किलो बघा. त्याच्यानंतर इकडे छोट्या साईजची सुरमई पण आहे. सुरमई दिसत असेल, छोट्या साईजची सुरमई. सुरमई कसे आहे? कसे? 350 रुपये किलो बघा सुरमई मित्रांनो, 350 रुपये किलो. इकडे बोंबील सुद्धा आहे, बोंबील सुद्धा दिसत असेल तुम्हाला, भरपूर बोंबील दिसतोय. बोंबील कसं आहे? 160, 160 रुपये किलो. गडी लई खुश होते व्हिडिओ मध्ये येतोय म्हणून. 160 रुपये किलो मित्रांनो बोंबील. त्याच्यानंतर पुढे जाऊन बघूयात अजून कुठले कुठले वेगवेगळे मासे दिसत आहेत. बघा इकडे पण बरेचसे मासे आहेत पुढे, तर तिकडे जाऊन बघूयात मित्रांनो.
उशिरा आल्यावरती पूर्ण मार्केटमध्ये कमी होते, किरकोळ एकदम थोडीच दुकानं तुम्हाला दिसतील आणि मासे सुद्धा एकदम कमी दिसत आहेत. तर भाव तर सेमच आहे, असं नाही भाव कमी जास्त नाही, तर भाव सेमच आहे. तर सकाळी आल्यावरती एवढाच भाव असतोय. तर इथं बघा कोळंबी मित्रांनो, समुद्राची खाडीची कोळंबी 400 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इकडे बघू शकताय मस्त मोठ्या साईजचा एकदम हे पापलेट आहे. त्याच्यानंतर तिकडे खापरे पापलेट पण आहे. काय कसे आहे पापलेट?
हा 1200 रुपये कापडी पापलेट 1200.
खापरे पापलेट आहे बघा 1200 रुपये किलो आहे. आणि ही कसे आहे?
हा 1300, 300 ग्राम साईज.
ते 1300 रुपये किलो आहे बघा, एकदम मोठ्या साईजची पापलेट आहे. एक छोट्या साईजची पापलेट आहे. ही कसे आहे?
हा फ्रोझन आहे, फ्रोझन आहे, माल शॉर्टेज आहे, फ्रोझन आहे.
850, 850 रुपये किलो आहे मित्रांनो. रावस सुद्धा आहे, 700 रुपये किलो आहे.
रावस आहे 700 रुपये किलो. सुरमई आहे 500 रुपये.
त्याच्यानंतर सुरमई बघा इकडं मोठ्या साईजचं सुरमई आहे मित्रांनो, 1 किलोच्या आसपास 500 रुपये किलो आहे. आणि ती
350 बेबी
बेबी सुरमई 350 रुपये किलो आहे. बोंबील कसे? 200. बोंबील बघा मित्रांनो, इथं बोंबील 200 रुपये किलो होतं. त्याच्यानंतर इकडं हलवा आहे, हलवा 600 रुपये किलो आहे, मोठ्या साईजचा हलवा आहे. त्याच्यानंतर इकडं वाम आहे बघा, एकदम मस्त मोठ्या साईजची वाम आहे मित्रांनो. वाम कसं आहे दादा?
मग 500 रुपये किलो.
500 रुपये पिवळी वाम आहे मित्रांनो, ही 500 रुपये किलो. तर बघू अजून पुढे कोणकोणते मासे दिसत आहेत मित्रांनो. इकडे बघू शकते एकदम खाली खाली मार्केट वाटतंय आणि बाकीची दुकानं सुद्धा इथली मधली जागा बघा रिकामी झाली, तर बाकीची दुकानं सुद्धा उठलेले आहेत. आणि आता साधारण 9:30-10 वाजले तर मासे घ्यायला आपण मुद्दाम उशीर आलोय आज. आणि आपल्याला दिसतंय की मासेचा भाव तर सेमच आहे, पण जसे सकाळी सकाळी मासे फ्रेश भेटतात तसे दिसत नाहीत. तरी पण बाकीचे मासे पण आपण बघणार आहोत जे आपल्याला दिसतील मित्रांनो. सुरमई तर 350 आणि 400 रुपये किलो आहे. इथं बघा सौंदाळे तर एकदम मस्त मोठ्या साईजचे सौंदाळे आहेत मित्रांनो, 220 रुपये किलो. तर त्याच्यानंतर इकडे सुरमई हलवा वगैरे दिसतोय, रावस सुद्धा दिसत आहेत, मस्त फ्रेश रावस दिसत आहेत मित्रांनो. इकडे बघा रावस कसं आहे तो? रावस कसं आहे? 400 रुपये किलो आहे रावस बघा मित्रांनो. बांगड्या वगैरे आहेत आणि इकडे हे सुद्धा आहेत, बोंबील सुद्धा आहेत. बोंबील 200 आणि 220 रुपये किलो असं दिसत आहेत सगळीकडे. इकडे बघा मित्रांनो, कुठला तरी नवीन मासा दिसतोय. हा कोणता मासा आहे? कोणता मासा आहे हा?
मोरसा मोरसा.
मरोसा. मरोसा, मरोसा मासा आहे मित्रांनो, 350 रुपये किलो आहे. साईज वगैरे बघू शकताय, एकदम मोठ्या साईजचे, 350 रुपये किलो आहे. आणि वाम कसे आहे तुमचे आहे का? 260. काळे वाम आहे बघा मित्रांनो, मोठ्या साईजचे, 260 रुपये किलो आहे. एकदम मोठे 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 वाम आहे. आणि हे कसे आहे?
100 आहे इकडची, 120 आहे.
100 रुपये. आणि ही कारली बघा, तारली मासे बघा, इथं खाडीचा तारली मासे आहे मित्रांनो, 120 रुपये किलो आहे. या साईडला नदीचे मासे दिसत आहेत, ते पण आपण बघणार आहे. इकडं नदीचा हलवा आहे बघा मित्रांनो. हा कसा आहे दादा? 150 रुपये किलो आहे नदीचा हलवा, 150 रुपये. त्याच्यानंतर इकडं सिलन सुद्धा आहे. तर सिलन कसं आहे दादा?
सिलन 110 रुपये.
सिलन 110 आहे. आणि त्याच्यानंतर इकडे कटला सुद्धा आहे, रहू सुद्धा आहे, तर ते पण बघूयात आपण. कटला कसं आहे? कटला 200 रुपये किलो आहे. आणि रहू पण आहे मित्रांनो, तो पण तुम्हाला दाखवतो मी रहू. हे बघा, इकडं रहू सुद्धा आहे. रहू कसं आहे दादा?
150 रुपये.
150 रुपये किलो आहे. रहू सुद्धा बघितलं मित्रांनो, 150 रुपये किलो आहे. तर नदीचे मासे जेमतेम सगळीकडे सेमच रेट असतोय. इकडे बघा कोळंबी आहे. तर कोळंबी बघा, मस्त मोठ्या साईजची कोळंबी आहे मित्रांनो. ही ही कोळंबी आणि एकदम फ्रेश पण दिसते, अशी हिरवी हिरवी कोळंबी असते ना मित्रांनो, ती एकदम फ्रेश असते. तर कोळंबी कसे दादा, कसे? 480 रुपये. तर मोठ्या साईजचे मित्रांनो कोळंबी 480 रुपये किलो आहे बघा, 480 रुपये किलो कोळंबी. बोंबील बघू शकता मित्रांनो, कसे मोठे साईजचे ते एकदम, म्हणजे किलो मध्ये चार नाही तर पाचच बोंबील बसतील, एवढे मोठे साईजचे बोंबील आहे. तर बोंबील कसे दादा? 180, 180 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर कुप्पा दिसतोय बघा इकडं. कुप्पा कसा आहे हा? 100 रुपये. कुप्पा आहे, कुप्पा मासा मित्रांनो बघू शकता, एकदम मस्त साईजचा कुप्पा मासा आहे, 100 रुपये किलो. इकडे सौंदाळे वगैरे दिसत आहेत. आणि तो कोणता आहे? भीम, 100 रुपये किलो भीम मासा आहे मित्रांनो, 100 रुपये किलो. तुमच्याकडे काय म्हणतात या मासाला, कमेंट करून सांगा. पहिल्यांदाच बघतोय मी हा मासा मार्केटमध्ये, 100 रुपये किलो. त्याच्यानंतर तो राणी मासा आहे का दुसरा आहे कोणता? छोट्या साईजचा राणी मासा आहे मित्रांनो, बघा तो समोर दिसत असेल तुम्हाला. कसा आहे तो? 80 रुपये किलो आहे, 80 रुपये किलो राणी मासा. त्याच्यानंतर चिलापी सुद्धा आहे बघा मित्रांनो इकडे. चिलापी कसे आहे? चिलापी?
40 रुपये किलो. 40 रुपये किलो चिलापी मित्रांनो, 40 रुपये किलो. तर बघितलं, इथं बरेचसे मासे वेगवेगळे आहेत, दिसत आहेत. तर अजून बघूयात मित्रांनो कुठले कुठले मासे पाहायला भेटत आहेत. नवीन नवीन मासे दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय आणि रेट पण बघतोय आपण. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. इथं बघा हे वाकटे मित्रांनो, जी वाळून वाकटे बनतात ते. तर हे कसे, ओय कसे कसे आहे ते, कसे किलो आहे? तर वाकटे मित्रांनो बघा, ओली वाकटे 150 रुपये किलो आहे. तिकडे सुरमई वगैरे बाकीचे मासे दिसत आहेत. मांदेली सुद्धा आहे. मांदेली, ओ दादा मांदेली कसे? 80 रुपये किलो मांदेली बघा, 80 रुपये किलो मांदेली. बाकी तिकडे सगळे सेमच मासे दिसत आहेत मित्रांनो. आपण प्रयत्न करू वेगवेगळे मासे बघण्याचा, जेवढे वेगवेगळे दिसतील तेवढे. तर इथं बघू शकताय कसली मोठी वाम आहे बघा, पिवळी वाम आहे, एकदम खायला एकदम भारी असते मित्रांनो ही पिवळी वाम. आणि 800 रुपये किलो आहे. हे रहू बघू शकताय, 160 रुपये किलो आहे रहू. साईज वगैरे बघा, माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये बसते नाही. बडोसा मासे किती किलोचा असेल? 40 किलोचा असेल बघा मित्रांनो. आणि याची स्पेशल अशी हॉटेलला जाते बिर्याणी वगैरे बनवण्यासाठी. कसा किलो आहे? 350 रुपये किलो. 350 रुपये किलो जाते मित्रांनो. 40-45 किलोच्या आसपास असेल. त्याच्यानंतर इकडे सुरमई सुद्धा बघा कसल्या मोठ्या साईजची, एकदम मोठ्या साईजची सुरमई. किती किलो पर्यंत असेल? 25 किलो का? 25 किलोची सुरमई असेल बघा मित्रांनो. आणि याच्यापेक्षा मोठी सुद्धा आहे, म्हणजे मोठी सुद्धा आहे 25 किलो पेक्षा जास्त. तर सुरमई कशी येते, कशी येते? 650 रुपये किलो. 650. 25 किलो म्हणजे किती झाले बघा मित्रांनो. इकडे सुद्धा एकदम मोठ्या मोठ्या साईजच्या सुरमई दिसत आहेत मित्रांनो, जबरदस्त. आणि खूपच मोठे मोठे मासे दिसत आहेत इथं. हा कुठला शिंगाड आहे ना?
हाँ, शिंगड़ा है, शिंगड़ बोलते शिंगड़ा
सिंगड, शेंगड बोलतात मित्रांनो. कसा आहे तो?
150।
150 रुपये किलो. आणि चिलापी कसे?
जिलेबी 70 रुपये.
मोठ्या साईजची जिलेबी मित्रांनो 70 रुपये. त्याच्यानंतर इकडे बघा शिंगटे सुद्धा आहेत. हे कसं आहे?
250.
250 रुपये किलो. होतं. वाम सुद्धा दिसते मित्रांनो इकडं वाम. तर वाम कसे आहे हो सेठ? वाम
गया क्या फोन?
350 रुपये किलो नदीची वाम मित्रांनो. तिकडे सुद्धा समोर दिसत असेल वाम, तिकडे सुद्धा आहे वाम, 350 रुपये किलो. चला मित्रांनो, मार्केटमध्ये दाखवण्यासारखं जास्त काही नव्हतं, त्याच्यामुळं तुम्हाला जास्त मासे दाखवू शकलो नाही मित्रांनो. तर बऱ्याचशा गोष्टी मित्रांनो समजल्या आपल्याला उशीर आल्यामुळे की 9, 9:30 नंतर जर मासे घ्यायला येत असेल तुम्ही तर अजिबातच येऊ नका, अजिबात फ्रेश मासे भेटत नाही. एकदम असे शेवटी शेवटी राहिलेले वगैरे मासे असतात.
ते भेटतात. आणि त्याच्यानंतर रेट पण काय एवढा कमी नव्हता, म्हणजे थोडाफार कमी झाला होता. तर तो तर होणारच, कारण मासे एकदम शिळे राहतात शेवटी शेवटी, त्याच्यामुळे थोडाफार रेट तर कमी होतोय. आणि बाकी मित्रांनो, परत दुपारी 2 वाजता मार्केट चालू होतंय. जर तुम्ही 9 9:30 नंतर येणार असाल तर डायरेक्ट दुपारी या. दुपारी 2 वाजेपासून मार्केट चालू होते, तर 5 वाजेपर्यंत परत सकाळी जसं मार्केट भरतंय तसं भरतंय. तर दुपारी येऊन नक्की मासे घ्या, तुम्हाला फ्रेश मासे भेटते. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपूयात. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.